नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं आपल्या या चॅनेलवरती स्वागत आहे. तुम्हाला जर आपल्या चॅनेलवरील कथा ऐकायला आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. प्रेम हे भाग 14. रूममध्ये खूपच अंधार होता. पुढचे काहीच दिसत नव्हते. पिहूला एका खुर्चीवरती बसवलेले होते. रस्सीच्या सहाय्याने पिहूला बांधून ठेवलेले होते. हळूहळू पिहूला शुद्ध येत होती. तिला समजते की कोणीतरी तिला इथे बांधून ठेवलेले आहे. कुठे कुठे आहे मी? मला असे का बांधले आहे? अंधारामध्ये तिला काही दिसत नव्हते. कोणी आहे का? प्लीज हेल्प मी, मला इथून बाहेर काढा. पिहू जोरात ओरडतच बोलते. ए, काय ओरडत आहेस गं? एक व्यक्ती पिहूच्या आवाजाने आतमध्ये येते आणि पिहूकडे बघून बोलते. कोण कोण आहात तुम्ही? मला इथे का बांधून ठेवले? प्लीज मला घरी जाऊ दे. पिहू त्या माणसाकडे बघून बोलते. ए, तुला काही सोडवण्यासाठी ते आणले नाही आम्ही. गप्प बसायचे, अजिबात आवाज काढायचा नाही. ती व्यक्ती रागात बोलते. प्लीज प्लीज सोडा मला, माझ्या घरचे माझी वाट बघत असतील. काय पाहिजे तुम्हाला? पिहू रडत रडतच बोलते. ए, गप्प आणि इथे पडून राहायचं, नाहीतर खूप वाईट अवस्था होईल तुझी. तुम्हाला माझ्याकडून काय हवे आहे? कशासाठी तुम्ही मला इथे घेऊन आलेला आहात? हे बघ, असे प्रश्न मला विचारायचे नाहीत. मला जे काम दिले होते ना ते मी केले. तू कोण आहे मला नाही माहिती. फक्त पैशासाठी तुला मी इथे घेऊन आलो आहे. प्लीज दादा मला सोडा, मला घरी जाऊ दे. पिहू परत रडत बोलते. हॅलो, दादा वगैरे काही बोलायचे नाही. इथे मी नाते जुळवायला नाही आलो, समजलं? मग कोणी मला इथे आणले आहे? त्यांना नक्की माझ्याकडून काय पाहिजे ते तरी सांगा. तुला एकदा सांगितलेले समजत नाही का गं? मी फक्त माझे काम केलेले आहे. तू कोण आहे हे मला काहीच नाही माहिती. चल पटकन खाऊन घे. नाही, नको. गप्प दिलंय ना, मग खा. पिहूचे दोन्ही हात बांधलेले होते. खरं तर तिच्या पोटात कावळे ओरडत होते. मेडिसिनमुळे तिला खूप भूक लागत होती. जेवायचे तर होते, पण त्या परिस्थितीत तिला काहीच करायची इच्छा राहिलेली नव्हती. ती व्यक्ती पिहूच्या समोर जेवणाचं ताट आणून ठेवते. हे घे, गप्प खा. कसे खाऊ मी? तुम्ही तर माझे हात बांधलेले आहेत. ती व्यक्ती पिहूकडे बघते आणि पिहूचे हात सोडते. हे घे, पटकन खा, माझ्याकडे वेळ नाही. पोटात भुकेने कावळे ओरडत होते. कसेबसे दोन घास पिहू खाते. या अंधाऱ्या खोलीत तिला खूप भीती वाटत होती. त्यात ती व्यक्तीसुद्धा खूप अनोळखी होती. तो माणूस तिथेच दुसऱ्या बाजूला पिहूवरती लक्ष ठेवत बसलेला होता. अचानक त्याला कोणाचा तरी कॉल येतो. त्यासाठी तो थोडा तिथून दूर होतो. तो माणूस तिथून दूर गेल्यामुळे पिहूला तिथून बाहेर पडण्याची एक संधी मिळालेली होती.
पिहू आजूबाजूला बघते. तिची नजर एका काठीकडे जाते. हळूच उठून पिहू ती काठी उचलते आणि हळूहळू चालत त्या व्यक्तीच्या मागे जाते आणि जोरात ती काठी मारण्यासाठी हात उचलते. तेवढ्यात पाठीमागून कोणीतरी एक व्यक्ती येऊन ती काठी पकडते. पळून जाण्याचा प्रयत्न करतेस? इम्पॉसिबल आहे ते. मी असताना तू कुठेच पळून जाऊ शकत नाहीस, पाठीमागची व्यक्ती बोलते. त्या व्यक्तीच्या तोंडावर सुद्धा मास्क होता. चेहरा पूर्ण झाकलेला होता, फक्त डोळे उघडे होते. कोण आहात तुम्ही? सोडा मला, मला घरी जायचे आहे. पिहू आत्ता आलेल्या माणसाकडे बघत बोलते. ए काय रे, तुला मी कशाचे पैसे देतोय? तिच्यावर लक्ष ठेवायला सांगितले आहे, तरीही ती पळून जायचा प्रयत्न करत होती. लक्ष कुठे आहे तुझं? सॉरी साहेब, चुकलं माझं, आता लक्ष ठेवेन मी तिच्यावर. ठीक आहे, तू बाहेर थांब, मी आहे इथे. जी पहिली व्यक्ती होती ती बाहेर निघून जाते आणि आत्ता आलेली व्यक्ती पिहूच्या जवळ जाते आणि पिहूच्या हाताला पकडून पिहूला स्वतःजवळ खेचून घेते. प्लीज सोडा मला, पिहू रडत बोलते. आवाज बंद, अजिबात आवाज करायचा नाही. मी जे विचारेल त्याची फक्त उत्तरं द्यायची. तू पिहू कुलकर्णी, राईट? हो हो, मी पिहू कुलकर्णी. मग तू रियांश देशमुख यांच्या घरी काय करतेस? तुम्हाला काय करायचे आहे? मी त्यांच्या घरी काहीही करेन, तुम्ही प्लीज मला सोडा. कोण आहात तुम्ही? हे बघ, मी जे विचारत आहे त्याचे उत्तर फक्त तू ते मला दे, त्याशिवाय मी इथून तुला सोडणार नाही. मी सुद्धा तुम्हाला काही सांगणार नाही, तुम्ही काहीही करा. पिहू त्या माणसाच्या हातातून निसटण्याचा प्रयत्न करत बोलते. हे बघ, लवकरच मी सत्य काय आहे ते शोधून काढेन, त्याशिवाय तुझी सुटका इथून होणार नाही. ती व्यक्ती पिहूच्या मानेला जोरात पकडते. पिहूला खूप वेदना होत होत्या. प्लीज प्लीज सोडा, दुखतंय. जर इथून जायचं असेल तर तुला सगळं काही सांगावंच लागेल. मी तुम्हाला काहीच सांगणार नाही, सोडा मला, पिहू रागात बोलते. ओके, काय सांगायचे नाही ना, नको सांगू, पण तू सुद्धा इथून कुठेही जाऊ शकत नाहीस, लक्षात ठेव. बस इथे एकटीच अंधाऱ्या खोलीत आणि इथून पळून जायचा प्रयत्न केलास तर तुझे काही खरे नाही. त्यामुळे विचार करून लवकरात लवकर खरे काय ते मला सांग. ती व्यक्ती रागाने पिहूला परत बांधून ठेवते आणि रागाने तिथून निघून जाते. तेच दुसऱ्या बाजूला, सर, आपल्या पिहू मॅडम कुठेतरी हरवलेले आहेत. ड्रायव्हर रियांशला कॉल करून बोलतो. काय काय बोलत आहेस तू? रियांश घाबरतच बोलतो. सॉरी सर, मॅडम शॉपिंगसाठी बाहेर गेलेल्या होत्या आणि त्या परत आल्याच नाहीत. ड्रायव्हर बोलतो. कुठे गेली ती? मी तुम्हाला कशासाठी ठेवलेले आहे? तुम्हाला लक्ष ठेवता येत नाही का? रियांश रागाने बोलतो.
सर, मी मॅडमांना सोडून तिथेच बाहेर थांबलो होतो. खूप वेळ मी मॅडमांची बाहेर वाट बघत होतो, पण मॅडम काही बाहेर येतच नव्हत्या. नंतर मी आत गेल्यानंतर तिथे मॅडमांना शोधलं, पण मॅडम मला सापडल्याच नाहीत. ड्रायव्हर बोलतो. तू सगळीकडे तिला पाहिलेस का? तिच्यासाठी हे सगळं काही नवीन आहे. तिला समजलं नसेल कुठे जायचे असेल ते, तिथेच कुठेतरी असेल ती. नो सर, मी सगळीकडे पाहिले आहे त्यांना, तिथे सगळ्यांना विचारलेसुद्धा आहे, पण कोणालाच मॅडम कुठे आहेत माहिती नाही. ड्रायव्हर घाबरून बोलतो. इकडे रियांशला खूपच राग आलेला होता आणि काळजीसुद्धा वाटत होती. इम्पॉसिबल, असे कसे होऊ शकते? अशी कशी ती हरवली? ते सर, मी सगळीकडे मॅडमांचा शोध घेतला, मॅडम कुठेच सापडल्या नाहीत. शॉपिंग मॉलमध्ये CCTV कॅमेरेसुद्धा चेक केले, पण त्यामध्ये मॅडम कोणत्या तरी एका व्यक्तीसोबत बोलत होत्या आणि त्या व्यक्तीचे बोलणे ऐकून त्या मॅडम एका रूममध्ये निघून गेल्या. नंतर तिथून त्या बाहेर आल्याच नाहीत. CCTV फुटेजमध्ये सुद्धा तिथून पुढचे काहीच दिसत नाही. असे कसे होऊ शकते? कुठे गेली ती? तुम्हाला लक्ष ठेवता येत नाही का? सिक्युरिटी गार्ड कशासाठी आहेत? रियांश रागाने बोलतो. सॉरी सर, पण मॅडमांना जाऊ नको बोलत होतो आम्ही. मॅडम ऐकायलाच तयार नव्हत्या, तरी त्यांना मी सोडायला आलो. त्या मला बोलल्या तुम्ही इथेच थांबा, मी लगेच जाऊन येते. खूप वाट बघितली बाहेर, पण त्या काही आल्याच नाहीत. शेवटी मीच कंटाळून आतमध्ये गेलो, पण मॅडम सापडल्याच नाहीत. ड्रायव्हरचे बोलणे ऐकून रियांश आता काळजीमध्ये पडलेला होता. त्याचबरोबर त्याला रागसुद्धा आलेला होता. रियांश रागाने शॉपिंग मॉलमध्ये निघून जातो. हॅलो सर, बोला, मी काय तुमची सेवा करू शकते? रिसेप्शनमध्ये एक मुलगी उभी होती. ती रियांशला बघून बोलते, तुमचे मॅनेजर कुठे आहेत? बोलवा त्यांना पटकन. रियांश रागाने बोलतो. तेवढ्या तिथे मॅनेजर येतो आणि बोलतो, काय झाले सर? तुम्ही शॉपिंग मॉल कशासाठी ठेवली आहे जिथे लोक येतात आणि गायब होतात? त्यांची सिक्युरिटी तुम्ही ठेवू शकत नाही, तर हे शॉपिंग मॉल तुम्ही ओपन तरी काय केले? रियांश रागाने बोलतो. सर, काही चुकले आहे का आमचे? मॅनेजर शांतपणे रियांशकडे बघून बोलतो, तुम्ही काय बोलत आहात ते मला समजत नाही सर. हे बघा, पिहू देशमुख इथे आलेली होती आणि आता ती गायब आहे. तुमच्या शॉपिंग मॉलमध्ये CCTV कॅमेरेमध्ये ती आलेली दिसते, पण बाहेर गेलेली दिसत नाही. मग ती गेली आहे तरी नक्की कुठे? सर, माफ करा, पण आम्हाला याची काही कल्पना नाही. ग्रेट, तुमचे कस्टमर, तुम्ही त्यांची काळजी घेणे हे तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि तुम्ही बोलताय तुम्हाला काहीच कल्पना नाही. मला सगळ्या डिटेल्स माझ्यासमोर हव्या आहेत. जर तिला काही झाले तर हे शॉपिंग मॉल आजच बंद पडेल असं समजायचं.
सर प्लीज असं नका करू, मी तुम्हाला सगळ्या डिटेल्स देतो, तुम्ही त्या चेक करा, तुम्हाला पाहिजे ती मदत करतो, पण प्लीज तुम्ही आमचे मॉल बंद नका करू. मॅनेजर घाबरून बोलतो आणि रियांशला सगळ्या डिटेल्स देत बोलतो. सर हे घ्या, आजच्या सगळ्या काही डिटेल्स आहेत या. रियांश सगळ्या डिटेल्स चेक करत असतो. त्या CCTV कॅमेरेमध्ये पिहू आतमध्ये आलेली दिसते, शॉपिंग केलेली दिसते. कोणीतरी व्यक्ती तिला बोलवते आणि थोडीफार बोलून ती व्यक्ती निघून जाते. पिहूसुद्धा घाबरत घाबरत तिथून एका रूममध्ये गेलेली दिसते, पण तिथून ती बाहेर पडलेली CCTV कॅमेरेमध्ये दिसत नाही. या सगळ्या डिटेल्समध्ये पिहू कुठे आहे हे समजत नव्हते. आता मात्र हे सगळं काही बघून रियांश खूपच टेन्शनमध्ये आलेला होता. त्याचबरोबर त्याला पिहूची काळजीसुद्धा वाटत होती. मॅनेजर, पिहूसोबत जी व्यक्ती बोलत होती ती तुमची शॉपिंगमधलाच एक स्टाफ आहे ना, त्याला पटकन माझ्यासमोर उभं करा. रियांश रागाने मॅनेजरला बघत बोलतो. हो हो सर. मॅनेजरसुद्धा घाबरून बोलतो आणि त्या माणसाला रियांशच्या समोर हजर करतो. काही वेळानंतर ती व्यक्ती रियांशच्या समोर हजर राहते. ती व्यक्तीसुद्धा खूप घाबरलेली होती, कारण सगळ्यांनाच रियांशचा स्वभाव माहिती होता. तो कसा आहे, त्याचा राग कसा आहे सगळ्यांनाच माहिती होते. त्याला राग आला की नोकरी गेली हे कन्फर्म होते. सर माझी काही चुकी नाही, मी फक्त पैशांसाठी हे केलं, मला माफ करा. ती व्यक्ती घाबरून बोलते. काय, तुला लाज नाही वाटत असं काही बोलायला? पैशांसाठी तू तिला गायब केलंस? रियांश रागाने त्या व्यक्तीकडे बघून बोलतो. नाही नाही सर, मी तिला गायब नाही केलं. मला फक्त एक व्यक्ती येऊन बोलली की मी तुला पैसे देतो, तू फक्त तिला एका रूममध्ये पाठव. ती व्यक्ती कोण होती काय होती मला नाही माहिती. मी हे काम करायला खरं तर सुरुवातीला नकारच दिला होता, पण त्यांनी मला धमकी दिली. माझ्या फॅमिलीपासून मला दूर करतील असं त्यांनी मला सांगितलं. नाईलाजाने मी सुद्धा हे काम करायला तयार झालो, पण त्या मॅडम तुमच्या कोणीतरी असतील हे मला माहिती नव्हते, नाहीतर मी हे काम केलेच नसते. मॅनेजर साहेबांना सांगायचे तर त्यांची लोकं माझ्यावर नजर ठेवून होती, त्यामुळे मला हे काम करावेच लागले. ती व्यक्ती घाबरून बोलते. खरं तर त्या व्यक्तीला फॅमिलीची काळजी होती, त्यामुळे त्या व्यक्तीने ते काम केले. त्याचीसुद्धा या सगळ्या घटनेमध्ये अजिबात चूक नव्हती, त्यामुळे त्या व्यक्तीलासुद्धा रियांश काही बोलू शकत नव्हता. रियांश थोडा विचार करतो आणि पटकन पोलिसांना कॉल करतो. हॅलो रितेश. रियांश त्याचा मित्र रितेशला कॉल करतो. रितेश म्हणजे तो एक पोलीस होता. अरे रियांश भाई, बोल ना, आज कशी काय या मित्राची आठवण झाली तुला? रितेश, तू लवकरात लवकर HSC मॉलमध्ये ये. का रे रियांश, काय झाले? काही अर्जंट काम आहे का? हो, खूप अर्जंट काम आहे, तू लवकरात लवकर इथे ये.
रियांशचे बोलणे ऐकून काही वेळातच रितेश पटकन HSC मॉलमध्ये येतो. रितेश हा रियांशचा मित्र, तो एक पोलीस होता. रितेश रियांशच्या समोर उभा राहतो आणि बोलतो, बोला काय झाले? तू मला इतक्या घाईत इथे या मॉलमध्ये का बोलवलेले आहेस? रितेश, ही मुलगी बघ, हरवली आहे, सापडत नाही. हरवली आहे म्हणजे मला नाही समजले. अरे या रितेश, ही मुलगी शॉपिंगसाठी इथे आलेली होती. तिला कुठल्या तरी एका व्यक्तीने एका रूममध्ये बोलवले आणि तिथून ती कुठे गेली मला नाही माहिती. रियांश काळजीने बोलतो. हो रियांश, पण ही मुलगी कोण आहे? तू या मुलीची इतकी काळजी कशी काय घेतोयस? म्हणजे कधीही मुलींकडे न बघणारा रियांश देशमुख आज चक्क एका मुलीच्या हरवण्यामुळे इतका अस्वस्थ झालेला आहे. रितेश, ही वेळ असलं काही बोलण्याची नाही. मला प्लीज हेल्प कर, तिला लवकरात लवकर शोधून काढ. रियांश परत काळजीने बोलतो. हो रियांश, मी शोधून काढतो. मला एक गोष्ट सांग, तिच्याजवळ मोबाईल आहे का? म्हणजे आपण तिचे लोकेशन चेक करू शकतो. नाही रे रितेश, तिच्याजवळ मोबाईलसुद्धा नाही. ओके, don't वरी, लवकरात लवकर आपण तिला शोधून काढूया. पण रियांश, मला आणखीन एक गोष्ट सांग, तिचे कोणासोबत भांडण वगैरे आहे का? म्हणजे दुश्मनी वगैरे आहे का? म्हणजे ती व्यक्ती त्या गोष्टीचा फायदा करून घेण्यासाठी तिला किडनॅपसुद्धा करू शकते. ती व्यक्ती कोण आहे याची तुला काही कल्पना वगैरे आहे का? म्हणजे आपल्याला तिला शोधायला थोडीफार हेल्प होऊ शकते. रितेश बोलतो. रितेशचे बोलणे ऐकून रियांश थोडा विचार करू लागतो आणि तो पटकन बोलतो, नाही रे रितेश, असे तिच्या लाईफमध्ये कोणीच नाही. ती एकदम साधी आहे, कोणाच्याच वाकड्यात जात नाही, प्रेमाने बोलत असते. रियांश पिहूच्या आठवणीमध्ये हरवून गेल्यासारखा बोलत होता. तेच इकडे रितेश थोडा हसतो आणि बोलतो, अरे वा, खूपच ऑब्झर्वेशन करतोस तू रियांश, कुछ तो गडबड है दया. रितेशचे बोलणे ऐकून रियांश थोडा भानावरती येतो आणि रागातच बोलतो, रितेश प्लीज तू मस्करी करू नकोस, मी इथे खूप सिरियस आहे, तू लवकर तिला शोधून काढ. हो रियांश, तू नको काळजी करू, मी तिला लवकरच शोधून काढेन. रितेश बोलतो आणि त्याच्या कामासाठी तिथून निघून जातो. रियांशने सुद्धा त्याची माणसे सगळीकडे लावलेली होती. रियांशला आज पिहूची खूपच आठवण येत होती. कुठेतरी काहीतरी कमी पडत आहे, चुकत आहे असं त्याला वाटत होतं. काहीतरी हातातून निसटत जात आहे आणि ते त्याला पकडून ठेवायचं आहे घट्ट मिठीत, कुठेही लांब जायचे नाही अशी फिलिंग त्याला जाणवत होती.
रियांशसुद्धा पिहूच्या काळजीने घरी निघून जातो. त्याचे कशातच लक्ष लागत नव्हते. त्याला पिहूची खूपच आठवण येत होती. रूममध्ये सुद्धा त्याला आज खूप एकटं एकटं वाटत होतं. तो ऑफिसमधून घरी आल्यानंतर पिहू किचनमध्ये काम करत असायची किंवा रूममध्ये काहीतरी करत बसलेली असायची. न कळतपणे का होईना पण रियांशला पिहूची सवय झालेली होती. पिहू डोळ्यासमोर दिसली नाही की रियांशचे मन बेचैन होत होते. कुठे असेल ही? ठीक तरी असेल ना? तिची तब्येत ठीक नाही. मी तिला एकदा सांगितले होते बाहेर नको जाऊ, समजतसुद्धा नाही. आराम कर बोललो होतो, तरीसुद्धा बाहेर जायची काय गरज होती? पण ही ऐकणार नाही. नेहमी हिला स्वतःचेच खरं करायचं असतं. रियांश बेडवरती बसून पिहूबद्दलच विचार करत होता. तेवढ्यात सीमा रूममध्ये येते आणि बोलते, साहेब, मॅडम सापडल्या का? सीमाचे बोलणे ऐकून रियांश त्याच्या विचारामधून बाहेर येतो आणि बोलतो, नाही अजून. साहेब, मी मॅडमांना जाऊ नका बोलत होते. मी जाईन असं सुद्धा मी बोलले होते, पण त्या ऐकतच नव्हत्या. त्यांना घरात बसून खूपच कंटाळा आलेला होता आणि शॉपिंग करून त्या आदिती मॅडमांनासुद्धा भेटून येईन असं बोलल्या होत्या. त्यामुळे मी त्यांना काही बोलू शकले नाही. साहेब, आपल्या मॅडम ठीक तरी असतील ना? सीमाचे बोलणे ऐकून रियांशसुद्धा थोडा घाबरलेला होता, पण तो तरीही त्याला काहीच फरक पडत नाही अशा पद्धतीने बोलतो, I don't know, ठीक असेल ती, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही तुमची कामे करा. रियांशचे बोलणे ऐकून सीमाताई तिथून निघून जातात. सीमाताईंनी आणलेली कॉफी रियांश तोंडाला लावतो. त्याला आता पिहूची खूपच आठवण येत होती. रोज ऑफिसमधून आला की पिहू त्याला कॉफी देत असायची. पिहूच्या हातच्या कॉफीची सवय रियांशला सुद्धा नकळत झालेली होती. आज नकळतपणे आठवणीने रियांशच्या डोळ्यातून पाणी येत होतं, पण त्याला यामध्ये पडायचे नव्हते. त्यामुळे रियांश स्वतःला कंट्रोल करता येईल तेवढं प्रयत्न करत होता. रागाने तो त्याच्या पर्सनल रूममध्ये जातो आणि वाईनचा ग्लास काढतो. रागातच तो वाईन पितच राहतो. आजपर्यंत पिहूची प्रत्येक गोष्ट त्याला आठवत होती. तुम्हें मिस करता हूँ, बहुत मिस करता हूँ, तुम्हारी कसम. तिकडे पिहूसुद्धा अंधाऱ्या खोलीत एकटीच बसलेली होती. रडून रडून डोळे लाल झालेले होते. एकतर तब्येत खराब असल्यामुळे तिला खूप अशक्तपणा आलेला होता. तिची तब्येत खूपच नाजूक झाली होती. थोडेफार तिने खाल्लेले होते, पण तरीसुद्धा तिला बरे वाटत नव्हते.
यांना समजलं असेल का मला किडनॅप केलेले आहे ते? हे माझी आठवण काढत असतील का? हे मला शोधत असतील का? बाप्पा प्लीज मला यातून लवकर बाहेर काढ. यांना मी नको आहे, त्यामुळे हे मला शोधणार नाहीत. त्यांच्यापासून मी जितकी लांब जाईन त्यांना ते आवडेल. यांनीच मला किडनॅप केलं असेल का? नाही नाही, हे नाही तसं करू शकत. मी आजारी असताना यांनी माझी किती काळजी घेतलेली होती. माझ्यासाठी जेवण बनवले होते आणि तेच माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे. पिहू रियांशबद्दल विचार करत होती. तेच इकडे रियांशसुद्धा पिहूबद्दल वाईन पितच विचार करत होता. कुठे असेल ती? कशी असेल? तिची तब्येत तर ठीक असेल ना? जेवली असेल का ती? तिला काही त्रास तर होत नसेल ना? मला लवकरात लवकर तिचा शोध घेतला पाहिजे. हम तेरे बिना अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा, तुझसे जुदा अगर हो जाएंगे तो खुद से ही हो जाएंगे जुदा, क्योंकि तुम ही हो अब तुम ही हो ज़िंदगी, अब तुम ही हो चैन भी मेरा दर्द भी मेरी आशिकी, अब तुम ही हो. तेरा मेरा रिश्ता है कैसा, एक पल दूर गवारा नहीं, तेरे लिए हर रोज है जीते, तुझको दिया मेरा वक्त सभी, कोई लम्हा मेरा ना हो तेरे बिना, हर सांस पे नाम तेरा, क्योंकि तुम ही हो अब तुम ही हो ज़िंदगी, अब तुम ही हो. पिहूच्या आठवणीमध्ये रियांश खूपच वाईन पित होता. त्याला कशाचेच भान राहत नाही. तशीच त्याला कधी झोप लागते हे त्याचं त्यालासुद्धा समजत नाही. चला, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. आपली पिहू सापडेल का हो? काय वाटतं तुम्हाला? आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं का, कारण बरेच असे वाचक आहेत जे फक्त वाचन करत असतात पण चॅनेलला सबस्क्राईब करत नाहीत. प्लीज नक्कीच सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. पुढचा भाग उद्या प्रकाशित होईल. Bye bye, take care.